नागरदेवळे ALAMGIR NAGAR भागातील सर्वे क्रमांक दोनशे शेहेचाळीस ऑब्लिक एक प्लॉट नंबर एकशे दहा नूरजहाँ आरिफ शेख यांच्या राहत्या घरावर मोबाईल टॉवर बसवण्याचे काम सुरू असून त्या कामास शेख नूर मोहम्मद व परिसरातील लोकांची हरकत असून ते काम त्वरित थांबवणे याकरिता जिल्हाधिकारी कार्यालय व पंचायत समिती नागरदेवळे ग्रामसेवक कार्यालयात निवेदन अर्ज देण्यात आले. यावेळी अर्जदार नूर मोहम्मद शेख बोलत होते. नूरजहाँ आरिफ शेख यांनी परिसरातील लोकांची कोणत्याही प्रकारची संमती घेतली नसून व आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही. तसेच सदर मोबाईल टॉवर मानवी शरीराला हानिकारक असून त्या मोबाईल टॉवरमुळे परिसरात गंभीर स्वरूपाचे आजार पसरू शकतात, जे अगोदरचे रुग्ण आहे ते दगावू शकतात. या कारणाने आपण सदर मोबाईल टॉवर बसविण्याकरिता परवानगी दिली किंवा नाही याची चौकशी करून सदर मोबाईल टॉवरचे काम त्वरित थांबवण्यात यावे. नागरदेवळे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सर्वांनीच कानावर हात आणि डोळ्यावर पट्टी बांधली असल्याचे दिसते. परिसरातील लोक सदर मोबाईल टॉवर विरोधात आंदोलन उभारतील याची आपण दक्षता घ्यावी असे निवेदन अर्ज देण्यात आले. यावेळी परिसरातील सर्व नागरिक उपस्थित होते.